नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इतिहासविषयी माहिती बघणार आहोत. 3 ऑगस्ट 1848 रोजी पुण्यातील बुधवार पेठेमधील भिड्यांच्या वाड्यात महात्मा फुले यांनी देशातील पहिली मुलींची शाळा सुरू केली. 1886मध्ये लोकमान्य टिळक व आगरकर यांच्यामध्ये सामाजिक सुधारणा अगोदर की राजकीय सुधारणा अगोदर यावरून मतभेद झाले. केसरी वृत्तपत्राचे सुरुवातीचे ब्रीदवाक्य इष्ट असेल ते बोलणार व साध्य असेल ते करणार असे होते. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी 1928मध्ये अमरावती जिल्ह्यातील अंबाबाई मंदिर अस्पृश्यांसाठी खुले व्हावे म्हणून सत्याग्रह केला. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी 4 ऑक्टोबर 1919 रोजी सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील कार्ले या गावी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. मंगल पांडे या शिपायाने मेजर हुसन या अधिकाऱ्यावर गोळी झाडली. ती तारीख लक्षात ठेवायची विद्यार्थी मित्रांनो, 29 मार्च 1857 रोजी झाडली. सर चार्ल्स मेटकाफ यांना मुद्रण स्वातंत्र्याचा उद्गाता म्हणतात. त्यानंतर लॉर्ड कर्झनने 6 ऑक्टोबर 1905 रोजी बंगाल प्रांताची फाळणी केली. वाकाटक राजवंशाचा संस्थापक म्हणून विद्यशक्ती जो राजा होता यांना ओळखलं जातं. त्यानंतर आपण बघणार राजा राममोहन राय यांना भारतीय प्रबोधनाचे अग्रदूत, आधुनिक भारताचे जनक व पहिले आधुनिक भारतीय व्यक्ती अशा विविध संज्ञांनी ओळखले जाते. सर सय्यद अहमद खान यांच्या पुस्तकाचे नाव The Causes of the Indian Revolt किंवा म्युटिनी हे आहे. 1857मध्ये कलकत्ता, बॉम्बे व मद्रास येथे विद्यापीठे स्थापन झाल्यानंतर उच्च शिक्षणाचा वेगाने प्रसार झाला. मे 1913मध्ये लाला हरदयाळ यांनी सहकाऱ्यांच्या मदतीने पोर्टलँड येथे हिंदी असोसिएशनची स्थापना केली. सन 1917मध्ये Annie Besant, Margaret Cousins, Dorothy Jinarajadasa या तीन आयरिश महिलांनी वुमेन्स इंडियन असोसिएशनची स्थापना केली. त्यानंतर आपण चंपारण सत्याग्रह 1917 हा महात्मा गांधीजींचा भारतातील पहिला सविनय कायदेभंगाचा प्रयोग होता. ब्रिटिश भारताने ऑक्टोबर 1919मध्ये जालियनवाला बाग हत्याकांडाच्या चौकशीसाठी लॉर्ड विल्यम हंटर यांच्या अध्यक्षतेखाली 7 सदस्य समिती नेमणूक केली होती. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.